श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला यंदा जर गौरी पहिल्यांदाच बसवायची असेल, तुमची फार इच्छा असेल आणि याआधी तुम्ही जर कधी गौरी बसवत नाही पण यंदा बसवण्याची तुमची इच्छा असेल, परंतु त्या कशा बसवायच्या किंवा आपण जेव्हा गौरी पहिल्यांदा बसवतो तेव्हा त्या स्वतःहून आणून बसवायच्या नसतात, तर त्या आपल्याला कोणीतरी द्यायला हव्यात. तर त्या कोणी द्याव्यात, कशा द्याव्यात, त्याचबरोबर पहिल्यांदा गौरी आपण जेव्हा घेतो तेव्हा त्या घरात कशा घ्याव्यात, पहिल्यांदा घरी गौरी बसवायच्यात तर मग त्या कशावर बसवायच्या, त्याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, तुम्ही जर का पहिल्यांदा गौरी बसवताय तर त्या कोणीतरी द्यायला हव्यात, कुणाकडून तरी त्या घ्यायच्या असतात, तर त्या कोणी द्याव्यात. तर गौरी ह्या माहेरवाशी नसतात, त्या 3 दिवस असतात. तर कोण गौराई देऊ शकतं असा प्रश्न येतोच. तर ह्या गौराई तुम्हाला तुमची आईसुद्धा देऊ शकते. तुम्ही नंदेकडून गौराई घेऊ शकता किंवा तुम्ही नातेवाईकांकडून गौराई घेऊ शकता. जर यातील कोणीही देणार नसेल तर अगदी तुमच्या जवळची जी कोणी तुमची मैत्रीण असेल त्या मैत्रिणीकडून सुद्धा तुम्ही गौराई घेऊ शकता आणि त्यांची स्थापना करू शकता. आणि अशा प्रकारे प्रत्येक वर्षी गौराईची स्थापना तुम्ही करू शकता. त्याचबरोबर बघा, गौरी आवाहन जेव्हा आहे तेव्हा सजावट, डेकोरेशन, रांगोळी ही असायलाच हवी. ज्या ठिकाणी तुम्ही गौराई बसवणार आहात त्या ठिकाणची जागा स्वच्छ करायची आहे, त्यासोबत संपूर्ण घर स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी गौराई बसवणार आहे ती जागा स्वच्छ करून ते डेकोरेशन करायचं आहे. कारण गौराईला आपण महालक्ष्मी असंही म्हणतो. लक्ष्मीला जिथे स्वच्छता आहे ती म्हणून बघा, माता लक्ष्मीला जिथे स्वच्छता असते तिथे खूप प्रिय आहे असतं आणि ती तिथे प्रसन्न असते. म्हणून घर स्वच्छ असावं. तुमची आई किंवा नणंद जर तुम्हाला गौराई देणार असेल तर देणाऱ्यानं काय करायचं आहे बघा, मुखवटे कोणत्या प्रकारचे हवेत ते त्या बघा त्या प्रकारे तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर फक्त मुखवटे न देता त्यासोबत तुम्हाला विड्याची 25 पानं द्यायची आहे. आता 25 पानं देणं शक्य नसेल तर किमान 5 विड्याची पानं आवर्जून द्यायची आहेत. त्याचबरोबर ओटी म्हणून बघा गहू किंवा थोडेसे मुठभर तांदूळ द्यायचे आहे. त्यावर एक हळकुंड, बदाम, सुपारी, खारी, खोबऱ्याची वाटी आणि पैसे अगदी तुम्ही 11 रुपये ठेवले तरी चालणार आहे. त्यानंतर गजरा असं तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर गौरीचा मुखवटा असाच दिला जात नाही, तर गौराईच्या नाकात बघा, नथ गळ्यात, मंगळसूत्र कानातले दिले जातात. बघा, कोणाच्या घरी एक तर कोणाच्या घरी दोन गौराई ह्या बसवल्या जातात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशी तुम्ही बसवू शकता किंवा पहिल्यांदाच बसवणार असाल तर तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही बसवू शकता. एक किंवा दोन गौराई देखील तुम्ही बसवू शकता. त्याचबरोबर गोड नैवेद्य म्हणून मिठाई देऊ शकता. त्याचबरोबर बघा, तुम्ही ज्यांच्याकडून गौराई घेणार आहात म्हणजे आई, नणंद, मैत्रीण, ज्या कोणाकडून घेणार असाल त्यांची परिस्थिती नसेल तर अगदी तुम्ही बघा त्यांच्याकडून काय ते देतील तेवढे अगदी 151 रुपये घेतले आणि त्यामध्ये तुम्ही तुमचे पैसे ॲड करून जरी ह्या सर्व काही वस्तू घेतल्या तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. त्याचबरोबर गौराई सोबत काय द्यायचं आहे तर गौराई जेव्हा जाते तेव्हा गहू, तांदूळ आणि डाळ द्यायची असते. आता तीन वस्तू देऊ नये म्हणून त्यामध्ये थोडीशी साखर देखील द्यायची आहे, कारण यामागे देखील एक कथा आहे. जेव्हा गौराई माहेरवाशीण जेव्हा जाते तेव्हा तिला तिची विचारतात, तिच्या घरी गेल्यावर तिला विचारतात, तू माहेराहून काय खाऊन आली? तेव्हा ती म्हणते, मी साळी, डाळी, गहू खाऊन आलेली आहे. ही यामागची एक कथा आहे आणि त्या कथेप्रमाणे आपल्याला गहू, तांदूळ, डाळ आणि साखर द्यायची आहे. तुमची परिस्थिती नसेल तर तुम्ही बघा 51 रुपयात बाकीचे पैसे टाकू शकता, असं दिलं तरी चालणार आहे, त्याच्याकडून घेऊ शकता. फक्त बघा, नथ, मंगळसूत्र ह्या वस्तू हे का द्यायच्या तर पहिल्या वर्षी गौराईचं स्टँडवर आपण बसवत नाही. म्हणजेच काय, पहिल्या वर्षी जेव्हा गौराईचं मुखवटे आणतो त्या आपण स्टँडवर बसवल्या जात नाही, तर त्या खाली पाटावर रास घालून त्या बसवल्या जातात किंवा कलशावरही बसवतात. त्यामुळे नथ, मंगळसूत्र हे जे काही दागिने आहे 16 शृंगाराचं ते गौराईला द्यायचं आहे. दुसऱ्या वर्षापासून बसवणाऱ्या व्यक्तीने जसा शृंगार करता येईल तसा करायचा आहे. जी व्यक्ती गौराई देणार आहे तिने हे सर्व सामान घेऊन जाताना, अगदी जाताना बॉक्समध्ये घेऊन गेलं तरी चालतं. त्यांना काहीच बघा, त्यांना आधीच सांगायचं आहे की त्यानंतर जी व्यक्ती गौराई घेऊन आलेली आहे त्या व्यक्तीचे सर्वप्रथम पाय धुवायचे आहे पाण्याने, नंतर दुधाने पाय धुवून घ्यायचे आहे, पुन्हा पाण्याने. त्यानंतर ज्याने गौराई आणलेली आहे त्या गौराई त्या व्यक्तीच्या पायावर कुंकवाने पाय धुवून झाल्यावर स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर त्याला हळद कुंकू लावायचं आहे. औक्षण करून गौराईला आपल्या घरात घ्यायचं आहे आणि जी स्त्री गौराई देऊन परत जाईल तेव्हा तिची ओटी देखील भरायची आहे. हे झालं की मुखवटे देताना काय काय द्यायचं तर बघा, मुखवटे घेणाऱ्यानं काय काय करायचं ते बघू. तर गौराई घरात घेताना वाजवत गाजवत घरात घ्यायचे आहे, घंटी वाजवत नाद करीत गौराई घरात घ्यायचे आहे. पहिल्यांदाच गौराई बसवताय तर बघा 16 सुवासिनींना बोलवा किंवा शक्य नसेल तर किमान 5 सुवासिनींना बोलवा किंवा बघा त्यांच्याबरोबर या गौराई घरात घ्यायच्या आहे व नंतर या सुवासिनींना त्यांची ओटी देखील सुवासिनींची भरायची आहे. तुम्ही बघा खणा नारळानं ओटी भरा, प्रसाद म्हणून मिठाई शिरा देऊ शकता, जे शक्य असेल ते करायचं आहे. त्याचबरोबर पहिल्या वर्षी गौराई ह्या पाटावरच बसवायच्या आहेत हे आवर्जून लक्षात घ्या. तर त्यासाठी एक पाट घ्यायचा आहे, त्यावर लाल वस्त्र टाका, मध्यभागी कलश ठेवायचा आहे आणि त्या कलशाच्या उजव्या व डाव्या बाजूला या गौराई बसवायच्या आहेत. पहिल्यांदा गौराई बसवताय तर कलशाची स्थापना कशी करायची बघा. त्या कपड्यावर थोडेसे गहू किंवा तांदूळ ठेवा, तांब्याचा तांब्या घ्या, त्याला रक्षासूत्राचा धागा जो आहे तो तांब्याच्या तोंडाला बांधायचा आहे. रक्षासूत्र म्हणजेच लाल पिवळ्या रंगाचा जो धागा असतो तो धागा बांधा. त्यानंतर स्वस्तिक बघा दोन दोन स्वस्तिक काढायचा आहे आणि त्याच्या बाजूला दोन दोन उभ्या रेषा देखील काढायच्या आहे. या रेषा काढतात बघा नेहमी काढताना नेहमी खालून वर काढायच्या आहे, वरून खाली काढायच्या नाही, ह्या आवर्जून लक्षात घ्या. यानंतर बघा पाठी तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे, हळद कुंकू, त्यामध्ये एक सुपारी टाकायची आहे, थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहे, फुलं टाकून त्यात 5 विड्याची पानं किंवा 5 आंब्याची पानं ठेवली तरी चालतात. त्यांना हळद कुंकू लावा आणि त्यावर नारळ जो आहे तो ठेवायचा आहे. आता नारळ ठेवताना नारळाच्या शेंडीचा भाग वरती आला पाहिजे. नारळावर बघा गजरा किंवा फूल वाहू शकता आणि हा कलश स्थापन करून घ्यायचा आहे. स्थापना करून झाल्यावर हळद कुंकू अर्पण करून या नंतर कलशाच्या दोन्ही बाजूला तांदळाची रास घालून त्यावर त्या गौराई बसवून घ्यायच्या आहे. त्यांच्या डोक्यावर ब्लाऊज पीस ठेवू शकता. मग तुम्ही त्या पाटाभोवती रांगोळी काढा, समई, निरांजन, सजावटाचे जे काही केलं आहे ते करायचं आहे. तसेच आणलेले मुखवटे त्याच वर्षी विसर्जन करायचे का, तर तुम्ही मुखवटे 3 वर्ष ठेवू शकता. तसेच पितळेचे किंवा तांब्याचे मुखवटे खंडित होत नाही तोपर्यंत तुम्ही ते ठेवू शकता. त्याचबरोबर भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी गौरी पूजन केलं जातं. गौरीला 16 बघा पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो, 16 दिव्यांनी पूजलं जातं. दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य आवर्जून दाखवला जातो आणि या दिवशी सुवासिनींना हळदी कुंकू देखील दिलं जातं. आणि त्यानंतर तिसऱ्या दिवशी दोन बघा दोरा देण्याची पद्धत आहे. तिसऱ्या दिवशी दोरा दिला जातो, तर ती देखील पद्धत बघा थोडीफार वेगवेगळी आहे. काही ठिकाणी 16 पदरी, 4 पदरी दोरे घेतले जातात. आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे ना तशी पद्धत तुम्ही दोरे घ्यायची करू शकता. विसर्जनाच्या दिवशी साखर भाताचा नैवेद्य दाखवला जातो, लाया देखील ठेवल्या जातात आणि आपल्या घरी येणाऱ्या सुवासिनींची लायांनी ओटी भरली जाते. त्यानंतर मुखवटे त्या जागेवरून थोडेसे पुढे सरकवले जातात, पुढे ठेवायचे आहे आणि नंतर त्या बघा त्यांना स्वच्छ करून त्या पुन्हा तुम्ही नीट ठेवून पुढच्या वर्षी वापरू शकता. अशा पद्धतीने गौरी विसर्जन करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच गौराई बसवू शकता. फक्त पहिल्यांदा गौराई आणताना स्वतः मार्केटमधून आणून बसवू शकत नाही, हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. तुम्ही आईकडून, नंदेकडून किंवा तुमच्या जवळपासच्या एखाद्या मैत्रिणीकडून गौराई तुम्ही घेऊन त्या बसवू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.